बघा, चक्रवाढ व्याजाने दरसाल 12% दराने दरवर्षी व्याज मुद्दलात मिळविले जात असल्यास 2 वर्षात कोणत्या रकमेचे 2508.80 रुपये होते? असा प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. प्रश्न आहे चक्रवाढ व्याज या प्रकरणावर आधारित. मित्रांनो, सोडवण्यासाठीचं सूत्र असं लक्षात घ्या, जसं की ए बराबर पी कंसामध्ये 1 अधिक आर भागीला 100 कंसाचा घातांक एन. यामध्ये ए म्हणजे काय तर ग्रॉस अमाऊंट, ज्याला आम्ही मराठीमध्ये रास म्हणतो, लक्षात घ्या. पी म्हणजे काय तर प्रिन्सिपल अमाऊंट म्हणजे काय हो तर मुद्दल, लक्षात घ्या. एखाद्या माणसानं जर व्याजानं रक्कम घेतली असेल, बँकेकडून लोन वगैरे घेतला असेल, तो सुरळीत हप्ते भरत असेल आणि त्याला आज रोजीचं बँकेचं देणं किती बघायचं असेल तर त्या अवेलेबल बॅलन्सला किंवा जी रक्कम त्या ऋणकोला कर्जदाराला भरायची आज रोजी त्या रकमेला सुद्धा प्रिन्सिपल अमाऊंट असं म्हणल्या जाते. सूत्रातील आर म्हणजे काय हो सर, तर हे सगळं तुम्हाला माहीत आहे. रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे व्याज दर आणि सूत्रातील एन म्हणजे काय तर नंबर ऑफ इयर म्हणजे मुदत. ह्या चार गोष्टी लक्षात घ्या. आता सूत्र एकदा परत इथं मांडा. ए बराबर पी कंसामध्ये 1 अधिक आर भागीला 100 कंसाचा घातांक एन. 2 वर्षात कोणत्या रकमेचे 2508.80 रुपये होतात?
कोणत्या रकमेचे म्हणजे ती रक्कम अर्थात मुद्दल आपल्याला काढायची. सूत्रातील पी आपल्याला काढायचा, प्रिन्सिपल अमाऊंट आपल्याला काढायची. म्हणजे ही दिलेली जी रक्कम आहे ही रक्कम लेकरांनो काय आहे, तर सूत्रातील ए अर्थात रास आहे 2508.80. एच्या ठिकाणी मांडा समोर पी काढायचा. पी हे अक्षर असंच 1 अधिक आर 12%, आर म्हणजे व्याजदर 12, सूत्र सांगते त्याप्रमाणे 100 छेदस्थानी आणि एन म्हणजे इथं मुदत, नंबर ऑफ इयर, मुदत आहे 2 वर्षाची, म्हणून यांच्या ठिकाणी 2 मांडा. 2508.80 बराबर पी कंसामध्ये 1 अधिक 12 छेद 100 हा पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे. याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, अधिक असेल तर अंश त्यामध्ये मिळवणे आणि छेद छेदस्थानी जसाच्या तसा. ह्या काही बारीक चिरीक गोष्टी पक्क्या पाठ करा. 100 एक 100, त्यामध्ये 12 मिळवले 112 अंशस्थानी छेदस्थानी छेद जसाच्या तसा, कंसाचा घात म्हणा वर्ग म्हणा 2. 2508.80 बराबर पी. आता 112 आणि 100 कंसातील ह्या पदांना संक्षिप्त रूप द्या. जसं की 4 गुणिला 28 म्हणजे 112, 4 गुणिला 25 म्हणजे 100 आणि त्याचा वर्ग करा. 2508.80 बराबर पी. आता कंसामध्ये 28 छेद 25 आणि कंसाचा वर्ग म्हणजे 28चाही वर्ग 25चाही वर्ग. 28चा वर्ग 784, 25चा 625. हे वर्ग वर्गमुळ आणि घन घनमुळ पाठ करा. लक्ष द्या मित्रांनो, 2508.80 बराबर पी सोबत कंसातील पद गुणिला आहेत. लक्ष द्या. आता 2508.80, 2508.80 कडे येताना हे 625 गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर ती गुणिला स्वरूपात मांडावी लागते. हा गणितीय गुणधर्म. गणिताचे हे काही ठोकताळे बारकावे पक्के पाठ करा.
आता 784 छेदस्थानी का मांडायचे तुमच्या लक्षात आलं असेल. संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना अंशस्थानी असेल तर छेदस्थानी मांडावी, दर्शवावी लागते, लक्षात घ्या. आता मित्रांनो लक्ष द्या, 2508.80 गुणिला 625 आणि छेदस्थानी 784. मित्रांनो अंशस्थानी असलेलं हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदस्थानी शून्य घ्या. मात्र शून्य किती घ्या तर दशांश चिन्हानंतर इथं दोन स्थळ आहेत म्हणून एकावर दोन शून्य असलेली संख्या छेदामध्ये गुणिला घ्या. अर्थात छेदामध्ये 100 गुणिला घेतले म्हणजे हे दशांश चिन्ह गायब. आता ही संख्या काय बनली? एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, 25,00,880 अशी. आता 2508 हे 80 म्हणजे 25,00,880 गुणिला 625 भागिला 784 गुणिला 100. हा भाग मित्रांनो 320 न जातो. इतक्या लवकर कसं केलं? दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात. ह्या सर्व प्रश्नांचं मनन चिंतन दिवसभरामध्ये झालेलं असते. असा प्रश्न मनाशी पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असतील का? त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी सार्वजनिक करण्याचा प्रयत्न करत असतो, लक्षात घ्या मित्रांनो. हा भाग गेला 320 न. आता 625 100 याला संक्षिप्त रूप 5 गुणिला 20 100 आणि 5 गुणिला 125 म्हणजे 125. लक्ष द्या, इथं पायरी वाढवा, 320 गुणिला 125 भागिला फक्त 20. आता परत 5 चोक 20 आणि 5 गुणिला 25 म्हणजे 125. हा भाग द्या 4 8 32, त्यावर हे शून्य म्हणजे अंशामध्ये 80 आणि 25 उरले सर. 25 8 200 होतात लेकरांनो, त्यावर हे शून्य, 2000 रुपये ही ती रक्कम आहे. प्रश्न विचारला होता 2 वर्षात कोणत्या रकमेचे 2508.80 रुपये होतील? 2000 रुपये ही ती मुद्दल, ही ती रक्कम आहे, ही ती प्रिन्सिपल अमाऊंट आहे. लक्षात घ्या, सूत्रातील पी म्हणजे 2000. प्रश्नाचं उत्तर 2 वर्षात कोणत्या रकमेचे अर्थात 2000चे 2508.80 रुपये होतील, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही मनाला बुद्धीला बोजड अवजड वाटणारे आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.